घे ना पोरगी तुमची पाय.
बघून घ्या.
आमचं यावर्षी पाच सहा बकऱ्यांना ही झाला अल्फा पाणी, पण आम्ही ते सगळं घरी
हा. हॅलो, लय प्रॉब्लेम आहे.
ते अल्फाचे आपले पहिल्या वर्षी झाले दोन चार बकऱ्या.
नमस्कार मित्रांनो, अं, आपण आपल्या खांडामध्ये कळपामध्ये व्हिडिओ टाकला होता की बकरं विक्री आहे, सात हजार रुपयापर्यंत आहे, आठ हजार रुपयापर्यंत आहे. तर आपल्याकडे ग्राहक आलेले होते, आपले सबस्क्रायबर आहे. बोकड कोणतं दिलं मी तुम्हाला दाखवलंच, पुन्हा एकदा दाखवतो.
कोण जाधव?
हे बघू शकता मित्रांनो, त्यांना एक ब्रीडर पाहिजे होता आणि त्यांना पटल आणि त्यांना स्वभावाला पटल असाच ब्रीडर, बॉटल फिडिंगवरला ब्रीडर त्यांना दिलेला आहे. नमस्कार मामा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव रावसाहेब दामोदर कोळेकर. मी सध्या दायगावला राहतो, लासूर स्टेशन.
बर, तर अ, कोळेकर पाटील आलेले आहेत आपल्याकडे. दादा, तुमचं नाव सांगा. हो, तर बाळूभाऊ आलेले आहेत.
बाळू कोळेकर.
बकरू पटलं तुम्हाला व्यवस्थित?
हो, आम्हाला खूप पटलं बघून.
हां, आता कसा झाला सौदा?
सौदा व्यवस्थित झाला, जसा आम्हाला पाहिजे तसा झाला.
नाही तर किंमत बी सांगून टाका, आपलं तसं काही नाही.
किंमती घेतला सहा हजार रुपयाला.
हां, तर हे बघा मित्रांनो, हे बच्चू त्यांना दिलेलं आहे. बकरू म्हणजे त्यांनी अख्ख्या पंधरा वीस बच्च्यामधलं एक बोकड निवडलेलं आहे. दुसरे बोकड पण होते, पण त्यांनी बरोबर नमुना काढला. आणि माझं बी फोनवर त्यांना एकच सजेशन होतं की तुम्ही हे बकरू घ्या, बॉटल फिडिंगवरलं बकरू आहे, कोणत्याही बकरीला पाजलं तरी पितं आणि बॉटलनं दूध पाजलं तरी पितं. आणि त्यांना मेनली त्यांनी दोन तीन शेळ्या काठेवाडीच्या घेतल्या, पाठी घेतल्या, त्यांच्या गाभण पाठींना बी पाठीच झाल्या. तर आता त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्याला एक बकरू लागतं लागवडीसाठी, तर त्यांना म्हणलं एक बकरू सांभाळा मग, त्यांचं असं इच्छा होती. तर हे बकरू बघू शकता मित्रांनो, व्यवस्थित बकरू आवडलं तुम्हाला?
हो, खूप छान.
व्यवस्थित व्यवस्थित आहे एकदम. पंधरा किलोच्या आत- आसपासचं हे बकरू आहे मित्रांनो. अं, एका हिशेबानं बघितलं तर साडेतीनशे रुपये किलोच्या आसपास त्यांना ते पडलं. आता तुम्ही बघितलं तर मार्केटला मटण सध्या सातशे रुपये किलोच्या आसपास आहे, साडेसहाशे, काही काही ठिकाणी सहाशे वीस, सहाशे चाळीस आहे. तर त्या हिशोबानं त्यांना ते बकरू म्हणजे निम्याला निमच पडलं, त्याच्यात काही विषय नाही. आणि आपण खाटकाच्या हिशोबानं दिलंच नाही, ते त्यांना पाळायचं आहे म्हणून पुढच्या वर्षी तुमचं हेच बकरू एक वर्षभर जर सांभाळलं तर वीस बावीस हजार रुपयाला कसं बी विकता आरामशीर.
बरं. बरं.
आणि विकाय म्हणून नाही, तुमचं पुढं खानुटा बी जपला तुम्ही, त्याला जर जीव लावला, ते लई माणसाळलेलं आहे, त्याला जर जीव बी लावला तर ते बच्चू म्हणजे मार मारलं नाही त्यांना काही नाही, तर तुम्ही ते दहा वर्ष बी सांभाळू शकता. फक्त इनब्रीडिंग होऊन द्यायची नाही, त्याच्या झालेल्या पाठी म्हणजे त्याचं जी वंशावळ आहे त्याच्यात त्याची लागवड करायची नाही, त्याचे जे बोकड झाले ते बोकड बी त्या पाठींना लागू द्यायची नाही, फक्त एवढी काळजी ठेवायची.
चल.
बाकी नवीन शेळ्या आल्या, नवीन पाठी आल्या, त्यांना तुम्ही लागवड करत राहा, त्याला काही अडचण नाही. अशा मित्रांनो अजून शेळ्या बी आहेत, ह्या पाठी विक्रीसाठी आहेत अजून अ, नऊ पाठी आहेत आणि मोठ्या शेळ्या आहेत, अ, दुधाच्या शेळ्या आहे, काही पाठी आहे. तर लवकरात लवकर संपर्क साधा, तुम्हाला शेळ्या ह्या भेटून जातील. हे बघा मित्रांनो, अ, शेळ्या वगैरे आहेत विक्रीसाठी, अजून दुधाच्या शेळ्या पण आहेत, बघू शकता तुम्ही.
अशा पद्धतीचं लिटर लिटर दूध दोन टायमाच आहे. आता ही तिसऱ्या वेताची शेळी जवळपास. ह्या अशा पाठी पण आहेत पाहिजे असेल तर. बाकी मामाला विचारू आता शेळ्या वगैरे कसं काय वाटल्या. बरं मामा, शेळ्या कसं काय वाटल्या आपल्याला?
आणि आम्हाला
एकदम चांगल्या शाळा आहे, क्वालिटीच्या शाळा आहे आणि फर्स्ट क्लास दिसतात पण त्यांनी क्वालिटी पण त्यांच्यावर चांगली.
बोरीचे झालेले आता.
हम्म, आता तुम्ही बी नवीन सुरुवात केलेली आहे, तर कशी प्रेरणा भेटली तुम्हाला, कसं आहे काय?
हो. प्रेरणा म्हणजे तुमचं यूट्यूबवर तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला बी वाटलं की जर आपण असं केलं तर चांगलं होईल. तर मग आम्ही दोन शाळेपासून सुरुवात केली.
बरोबर आहे.
दोन काठोडी शेळ्या आणल्या, परंतु तिकून ते चाळीस आणल्यानंतर त्यांनी त्या दुधाच्या बकला आरा दिला होता,
हम्म, आरा म्हणजे ताठून ठेवल्या थोडक्यात,
ताटून ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर ते बकरीचं एक एक सड खूपच मोठं व्हायला लागलं.
सुजलं थोडक्यात, अल्फा झाला.
हो, सुटलं सुटलं. मग मी डॉक्टरला फोन करून बोलवलं. डॉक्टर दोन दिवस आला नाही, तिसऱ्या दिवशी आला.
आमच्या शेळीचे आहे ना, बाहेरून सगळ्या काशीतून पाणी टपकत तिच्यावर.
त्याने काय बघितलं आणि एक इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या, ते अडीचशे तीनशे रुपये घेऊन गेला.
आता इथून बारा वर्ष पिल्लं सगळं होतं,
काहीच फरक पडला नाही माझ्या बकरीला. कारण एवढी मी सोळा सोळा हजारची बकरी आणल्यानंतर जर काही फरक पडला नाही तर डॉक्टरचा थोडा तरी फरक पडायला पाहिजे होता.
पण आम्ही तिला सगळीकडे इंजेक्शन आम्ही सगळीकडे
मग माझ्या मुलाने मला या रंधे सरांचं नाव सांगितलं की हे स्वतः बकऱ्या बी वळता आणि यूट्यूब बीच करता आणि तुम्ही त्यांना फोन करा. मी त्यांना फोन करून व्हिडिओवर दाखवलं की हे बकरीचं असं झालं बघा. ते काहीच घाबरू नका म्हणे, तुम्ही मेडिकलवर जा, तुम्हाला काय कळत नाही मी सांगितलेलं औषधी, तर मेडिकलवर जा, मेडिकलवर फोन करा.
मला दिसतं काही
मी लासूर स्टेशन मेडिकलवर गेलो आणि त्यांना फोन दिला.
पायात असेल नाही नसेल पायात बकऱ्याच्या याच्या पायात
त्यांनी फक्त ऐंशी रुपयाच्या गोळ्या दिल्या तीन प्रकारच्या. त्या तिन्ही गोळ्या मी संध्याकाळी दिल्या, सकाळी दिल्या तर एवढा आराम वाटला, ती बकरी दूध काढून द्यायला लागली आणि एकदम चांगलं झालं.
हम्म,
त्यामुळं मला ह्या माणसाकडून खूपच काही फायदा झाला माझा.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे एवढं सांगू इच्छितो मी बस, बाकी काही
हा म्हणजे अ, शेळी व्यवस्थित आहे आता.
बिलकुल एकदम ठीक.
म्हणजे तुम्ही आपले व्हिडिओ बघूनच आपला कॉन्टॅक्ट झाला.
हो हो तुमचं
खरं तर आपले बाळूभाऊ आहे, बाळूभाऊ आता स्पर्धा परीक्षेची तयारी करते आणि आपल्याकडे शेळ्या वगैरे आहेत.
हां
तर अ, आता ते- त्यांचे वडील मेनली आता शेळी पालन करताय. आता पुढचे प्लॅन्स आहेत, ग्रुपची मदत होती आपल्याला.
हो, खूपच खूपच करू. आता डिलिव्हरी झाल्या दोन शाळा तर तुम्हालाच फोन करून व्हिडिओ करून कसं डिलिव्हरी व्हायची करायची तुम्ही सांगितलं त्या पद्धती झाली.
हम्म.
म्हणजे माझा जो प डॉक्टर खर्च होता तो वाचलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला आज भेट द्यायला आलेलो आहे आणि एक बकूर पण घेऊन चाललो तुमच्यावर.
हम्म, हम्म. बकरू आवडलं व्यवस्थित.
हो, बिलकुल बिलकुल.
मित्रांनो, बकरू बिकरू व्यवस्थित त्यांना दिलेलं आहे. बाकी त्यांना बी आनंद होईल, एक व्हिडिओ निघला व्यवस्थित, आणि म- मला बी आनंद राहील का बाबा आले होते आपल्याजवळ तर एक व्हिडिओ झाला आपला, बरोबर ना?
मग कोणी लोकच घेते काय?
हम्म, बाकी आता इकडं बाळूभाऊ आहे, बाळूभाऊ सोबत बी दोन शब्द बोलूयात आपण. विक्री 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 बघू शकता. हे बघा मित्रांनो ह्या शेळ्या. आता इकडे बाळूभाऊ आहे. बाळूभाऊ, तुम्ही कशा पद्धतीनं कॉन्टॅक्ट झाला आपला ते एवढं सांगा थोडंसं.
आमचा कॉन्टॅक्ट असा झाला की आम्ही तुमचे व्हिडिओ बघितले आणि व्हिडिओ बघितल्यानंतर एक छान वाटलं की एक मुलगा बकऱ्या सांभाळतो आणि त्यांचं जे बोलणं आहे त्याच्यामध्ये म्हणजे एकदम ॲक्टिव्ह बोलणं आहे. आणि मग आमचा संपर्क वाढला, त्यांच्या ग्रुपमध्ये जॉईन झालो. आणि माझा एक मला असा अनुभव सांगायचा त्यांच्याबद्दल की मी दोन डॉक्टरला माझी शेळी दाखवली, तिला अल्फा झाला आणि ती दूध काढताना ओरडायची. तर मी वडिलाला म्हणलं की आता डॉक्टरचं राहू द्या, आपण रंधेभाईला कॉल करू.
तर त्यावेळेस त्यांनी काही आम्हाला गोळी औषधी सांगितली, मेडिसिन. तर त्यामुळे ती दोन तीन दिवसातच तिचं जे आजार आहे तो व्यवस्थित झाला आणि ते मला ग्रुपवर टाकायचं सुद्धा राहून गेलं आजपर्यंत.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्याबद्दल त्यांचं जे नॉलेज आहे ते खूपच छान आहे आणि हा याच्यामध्ये नॉलेज खूप महत्त्वाचं आहे. हा जर व्यवसाय तुम्हाला करायचा किंवा करिअर म्हणून बघायचा तर नॉलेज खूप महत्त्वाचं आहे याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
का मी फक्त दोन लाखाच्या शेळ्या घेईन आणि पाच लाखाच्या करीन, पाचच्या घेईन आणि पंधरा करीन असं नाही आहे. त्यासाठी नॉलेज पूर्ण आवश्यक असतं. ते रंधे भायाकडं आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे त्यांचा. धन्यवाद.
हम्म, हम्म, हम्म. गुरु, आता तुमचे बी प्लॅन्स आहेत समोर, बरोबर?
हो हो
तुमचं एकदम व्यवस्थित, म्हणजे आता सुरुवात एकदम बेस्ट झालेली आहे दोन शेळ्या पण.
हो, पण सुरुवात व्यवस्थित झालेली आहे आमचे. पण मी कधी पण असं मानतो की गुरु पाहिजे माणसाला, म्हणजे मार्गदर्शक पाहिजे.
बरोबर.
त्याच्याशिवाय तुम्ही स्वतःच्या मनाने जास्त काय करण्याचा प्रयत्न करू नका. कोणाच्या तरी सल्ल्यानुसार आणि त्याचं नॉलेज घेऊन आपलं नॉलेज वाढवा.
बरोबर आहे. चालेल बाळू भाऊ, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
आपण चॅनलला भेट दिली. अं, बकरू वगैरे तुम्हाला पटलं व्यवस्थित, काही अडचण नाही.
हो, खूप आवड.
चालतं मित्रांनो, अं, शेळ्या अजून आहेत विक्रीसाठी, पिल्लं पण आहेत, जवळपास सतरा अठरा पिल्लं आहेत. अं, काही बोकड आहेत, काही पाठी आहेत. तर हे बोकड दिलेलं आहे त्यांना एकदम. आणि बोकडाची ॲक्टिव्हपणा बघू शकता तुम्ही कसं बोकड आहे, कानाची लेंथ, त्याचा रोमन नोज वगैरे, आणि काठेवाडी प्युअरमध्ये आहेत. त्याचं म्हणजे बॉटल फिडिंगवरलं बच्चू आहेत थोडक्यात. एक नंबर. चालेल, ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all.